आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्र 18,000 किलोमीटरचा प्रवास आम्ही केलेला आहे. 18,000 किलोमीटरच्या प्रवासामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचा ढोर कक्कया बांधव राहतो त्या त्या गावामध्ये, खेडेगावांमध्ये, जिल्ह्यांमध्ये आम्ही गेलेलो आहे. जवळपास 300 तालुके आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि आमचा जो समाज बांधव त्या ठिकाणी राहतो, आमचा जो मूळ व्यवसाय चामडा कमावण्याचा आहे तो पूर्णपणे बंद पडलेला आहे. काही ठिकाणी अंशतः चालू आहे. तर ती परिस्थिती शासनाला अवगत करावी आणि म्हणून आम्ही 18,000 किलोमीटर फिरलो, 300 तालुके फिरलो आणि आमचा समाज ज्या ज्या ठिकाणी हे चामडं कमवण्याचं काम करतो त्या ठिकाणची परिस्थिती आम्ही बघितली आणि त्या ठिकाणची परिस्थिती बघताना अत्यंत हृदयद्रावक अशा गोष्टी आमच्या समोर आल्या. काही मराठवाडा विदर्भातला तुमचा जो समाज बांधव आहे तो समाज बांधव तर अगदी निश्चित पडलेला, अत्यंत सायंकाळी अन्नाची दादात अशा प्रकारची भयानक परिस्थिती जेव्हा आमच्या ढोर कक्कया समाजाची या ठिकाणी आमच्या निदर्शनास आली, त्याचं एकमेव मूळ कारण आहे की आमचा परंपरागत जो व्यवसाय होता चामडं कमावणं हा पूर्णपणे अस्ताला गेलेला आहे. त्याची अनेक कारणं आहेत. झाडतोड बंदी असल्यामुळं आम्हाला हिरडा साल मिळत नाहीये, त्या पर्याय व्यवस्था म्हणून चामड्याला प्लास्टिक आलं, रबर आलं आणि त्यामुळं विविध कारणांच्या माध्यमातून आमच्या समाजाकडे उपजीविकेचं एकमेव साधन होतं चामडं कमावणं, हे पूर्णपणे अस्ताला गेलेलं आहे. आणि ही गोष्ट जेव्हा आमच्या निदर्शनास आली त्यावेळेला आम्ही असं म्हटलं की आमच्या समाजाला पुन्हा एकदा, एक मागासवर्गीय समाजाला पुन्हा एकदा चांगल्या जाती व्यवस्थेमध्ये येण्याकरता कुठेतरी शासनाची मदत लागणार आहे. आणि हे जेव्हा आम्हाला कळालं त्यावेळेला आम्ही महामंडळाची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त शासनाकडे करतो आहे. आणि त्याकरताच आम्ही मागील 2 वर्षापासून जानेवारी 22 पासून आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. सुरुवातीचं जे अगोदरचं जे शासन होतं, धनंजय मुंडे साहेब समाज कल्याण मंत्री होते, त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांना देखील आम्ही भेटलेलो आहे. अगदी सुरुवातीपासून शासनाच्या ज्या नियमाच्या चौकटीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही केला आणि शासनाच्या निदर्शनास हे सगळं ह्या बाबी आणून दिल्या. तरी देखील मागील अधिवेशनामध्ये आमच्या साहेब ओबीसीचे काही 4 समाज होते त्यांना महामंडळ देण्यात आली, परंतु आमच्या ढोर समाजाला काही महामंडळ मिळालेले नाही आहे. आणि त्यामुळे असं वाटलं की आई मुलाला दूध तेव्हा पाजते जेव्हा तो मूल रडतो. आणि म्हणून हा आमचा एक 28 तारखेचा प्रयत्न आहे की एक दिवसीय धरणे आंदोलन करायचं, त्यावेळेला अधिवेशन आहे आणि शासनाच्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी. एवढ्या पद्धतीचं मला असं वाटतं की ही फार चांगली अपेक्षा म्हणजे आमच्याकरता, गरिबांकरता, मागासवर्गीकरता एक अपेक्षा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. याच्या उपर अधिकची माहिती आमच्या मंडळाचे प्रवक्ते या ठिकाणी रवींद्र शिंदे देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नाक्यावरती चौकावरती उभं राहून काय मजुरी मिळते का, रंग लावण्याचं काम, मजुरीचं काम असं काय मिळतंय का, अशा बेसिसवरती 78% कुटुंब प्रमुख या मजुरीच्या उपजीविकेवरती आपलं कुटुंब चालवत आहे. त्यापैकी 12% लोक आम्ही असे बघितले की जे लोक पडलेलं काम म्हणजे भाजीपाला रस्त्यावरती विकणं किंवा असं किरकोळ काम करून आपली उपजीविका साध्य करतात, त्यांची देखील परिस्थिती इतकी बिकट आहे की त्यांचं वार्षिक उत्पन्न 1.5-2 लाखाच्या आसपास आहे. मग जवळपास हा 90% समाज आमचा अजूनही अशा परिस्थितीशी झुंजतोय की त्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यापासून त्यांना खूप स्ट्रगल करावं लागते. मग ह्या लोकांसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल म्हणून आम्ही ही एक व्यवस्था उभी केलेली आहे की ह्या लोकांसाठी आपल्याला करावं लागेल. मग ह्या लोकांनी पुढे येण्यासाठी हे लोक जेव्हा बँकांमध्ये जातात, कर्ज मागण्यासाठी जातात, त्यावेळेला बँकाच्या विविध अटी, त्यांच्या नियमानुसार लागणारी कागदपत्र, तिथे तारण लागते, तिथे तुम्हाला 2 जामीनदार द्यावं लागतात. मग या सगळ्या जाचाकाठीमुळे ह्या लोकांना कुठलेही कर्ज बँकांकडून तरी सध्या अजून मिळालेलं नाही. त्याचबरोबर ही मंडळी ज्या वेळेला समाजाच्या माध्यमातून जे सरकारी महामंडळ अस्तित्वात आहेत त्यांच्याकडे जातात, पण तिथेही गेल्यानंतर आपल्याला असं दिसून आलंय की महात्मा फुले विकास महामंडळ आहे ते 300 आणि OBC जातीसाठी आहे. त्यांचे 300 जातींपैकी असणारे येणारे हजारो अर्ज, त्याच्यात आमच्या समाजाला काहीच मिळत नाही. अण्णाभाऊ साठेंचं बाबतीत आपण बघितलं ते एका विशिष्ट समाजासाठी आहे. वसंतराव नाईकांचं बघितलं तर ते एका विशिष्ट जातीसाठी आहे. मग आमच्यासाठी काय आहे? म्हणून एक संत रोहिदास नावाचं एक मंडळ आहे जे चर्मकारांसाठी आहे, ज्याच्यामध्ये 4 चर्म जातींसाठी व्यवस्था आहे. तिथे ढोर आहे, चांभार आहे, म्हणजे माझी जात तिथे आहे, पण त्याचबरोबर चांभार आहे, होलार आहे आणि मोची आहे. मग ह्या संत रोहिदास मंडळामधील आम्ही काय केलं की आम्हाला का मिळत नाही म्हणून आम्ही मागील 5 वर्षांची त्यांची मंजूर आकडेवारी घेतली आणि त्या मंजूर आकडेवारीमध्ये आम्ही बघितलं की आमच्या समाजाचा वाटा किती आहे. तर ज्यावेळेला ही माहिती आम्ही गोळा केली तर आमच्या लक्षात आलं की ह्यांची आमच्या समाजाला मिळणारी आकडेवारी केवळ 2% आहे. मग एवढी प्रचंड विषमता का? ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला संत रोहिदासच्या माध्यमातून मिळालं नाही. मग ही सगळी साधक बाधा आणि केलेला अभ्यास त्याच्यावरनं आमच्या लक्षात आलं की आपल्याला याच्यावर काहीतरी करायला पाहिजे.
म्हणून आमच्या समाजाचे आमदार ज्ञानराज चौगुले साहेब आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही चर्चा केली आणि आपल्याला काय करता येईल, काय उपाय मागणी करता येईल, म्हणून आम्ही आमच्या ज्ञानराज चौगुले जे आमचे आमदार आहेत त्यांच्याकडे चर्चा केली. मग त्यांनी आम्हाला सुचवलं की याच्यावरती जर उपाय करायचा असेल तर आपल्याला एक स्वतंत्र शासकीय महामंडळ की जेणेकरून ह्यांना आर्थिक मदत मिळेल, कमी व्याजाने, कमी सवलतीने, अनुदान अशा व्यवस्थेमध्ये त्यांची आपण उभारणी करू शकतो. आणि त्याप्रमाणे मग आम्ही एक प्रस्ताव तयार केला की बाबा ह्या चार जाती ज्या अनुसूचित जातीच्या सिरियल नंबर 18मध्ये ज्या चार जाती आहेत त्यांच्यासाठीच, त्यांच्या विकासासाठी एक संत कक्कया विकास आर्थिक महामंडळ त्या नावाने स्थापन करावं आणि तसा प्रस्ताव राज्य शासनाकडे देण्याबाबत आमची चर्चा झाली. आणि त्याप्रमाणे आमचा हा मागणीचा प्रस्ताव आम्ही मार्च 2022मध्ये त्यावेळचे तत्कालीन समाजमंत्री धनंजय मुंडे साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही सादर केला. तेव्हापासून मार्च 2022 पासून आज अखेर गेल्या 2.5 ते 3 वर्षामध्ये आमच्या ज्ञानराज चौगुले साहेबांच्या मदतीने, समाजाच्या विविध संस्थेच्या मदतीने आम्ही प्रशासकीय यंत्रणेवर अनेक वेळा बैठका घेतल्या. मानदा एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांच्याशी भेटी घेतल्या, सविस्तर पाठपुरावा केला, परंतु आमच्या प्रस्तावावर अजूनही शासनाने निर्णय घेतला नाही. आणि ह्यामुळे आज समाजाच्या मागणीनुसार, जनतेच्या मागणीनुसार आम्ही एक दिवसीय राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्याचं निश्चित केलं आहे. आझाद मैदान इथे आम्ही एक दिवसाचं राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू करणार आहोत. मग आपण असा प्रश्न पडतो की हे आंदोलन उद्या तुमचं यशस्वी झालं, महामंडळ स्थापन झालं तर तुमचा फायदा काय होणार आहे? तर ह्या बाबतीमध्ये आपणा सर्वांच्या निदर्शनास हे आणून देतो की हे जर महामंडळ निर्माण झालं तर त्याचा फायदा हे होईल की ह्याला जो शासनाचा जो निधी मिळेल तो केवळ फक्त ढोर जातीसाठी असेल, म्हणजे अनुसूचित जातीच्या सिरियल नंबर 18 मध्ये ज्या चार जाती आहेत केवळ त्या जातीसाठीच हे महामंडळ असेल. शासनाचा जो निधी मिळेल तो केवळ ह्या जातीसाठी उपलब्ध होईल. आणि ह्या जातीमधील आज जी परिस्थिती आहे, ज्यांना स्वतंत्रपणे उत्पन्न नाही, जे बेरोजगार आहेत, त्यांना स्वतःचा धंदा करण्यासाठी एक खात्रीलायक असं यंत्रणा उभी राहील. कमी व्याजामध्ये आर्थिक अनुदान अशा व्यवस्थेमध्ये त्यांचे अर्ज मंजूर होतील आणि सगळा पैसा जो आहे तो केवळ ह्या समाजासाठी वापरला जाईल. पर्यायाने त्यांना जर त्यांची आर्थिक बाजू मजबूत झाली, त्यांचं उत्पन्नाचं साधन जर निश्चित झालं तर निश्चित त्यांची मुलं शाळेमध्ये जातील आणि शाळेत गेल्यानंतर ते 10वी, कमीत कमी 12वी ग्रॅज्युएट होतील आणि जो आरक्षणाचा फायदा आहे तो त्याचा फायदा त्यांना मिळू शकेल आणि त्याप्रमाणे त्यांची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगती होईल हा डोळ्यासमोर उद्देश ठेवून ही मागणी आता आम्ही करत आहोत. एका विशिष्ट कारणामुळे आपल्या सर्वांना माहीत असेल की राज्य सरकारच बदललं आणि सरकार बदलल्यानंतर मग कोरोनाची परिस्थिती आली आणि कोरोनाची जेव्हा परिस्थिती आली त्या मधल्या 1.5-2 वर्षामध्ये कुठलीही यंत्रणा तशी बघायला गेलं तर कामच करत नव्हती, तोही सगळ्यांकडनंच तो दिलंग झाला. पण ज्या वेळेला सगळी परिस्थिती सुरू झाली साधारण जानेवारी फेब्रुवारीच्या 2023 मध्ये ज्यावेळेला यंत्रणा सगळी सुरू झाली तेव्हापासून आमचे सगळे प्रयत्न सुरू झाले. पण आपल्या सर्वांना माहीत आहे की सरकारी काम आणि 6 महिने थांब ही जी आहे व्यवस्था आपल्याकडे आहे त्या व्यवस्थेचे आम्ही देखील त्याचे बळी आहोत आणि म्हणून आम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आली.
नाव आहे आणि प्रत्येक वेळेला आम्हाला हे सांगितलं गेलं की तुमच्या समाजाचा देखील अंतर्भाव त्याच्यामध्ये आहे, ज्या चार जाती आहेत त्याच्यामध्ये ढोर समाज देखील आहे, असं आम्हाला सांगितलं गेलं. परंतु आमची मागणी ही होती की आम्ही जेव्हा मागील 5 वर्षाचा त्याचा इतिहास काढला त्यावेळेला 2% समाज बांधव आमचे जे ढोरांचे आहेत त्यांना ते मिळालेले नाही आहे. म्हणजे जर चार समाज सोबत आहे आणि त्यांना जर समान वाटा मिळत नसेल, आमच्या समाजाला फक्त 2% समाज वाटा मिळत असेल तर मग कुठेतरी आम्हाला कुठेतरी कमी मिळते ना ते. म्हणजे आमचा उठाव त्याच्यासाठी आहे की 2% जर आम्हाला वर्षाला मिळत असतील, यांना अनुदान समजा 500 कोटी 1000 कोटी मिळालं तर त्याच्यामध्ये 2% म्हणजे किती असेल आपण विचार करा. आणि तेवढ्यामध्ये आमचा 10 लाखाचा समाज आहे तो बसू शकेल का? आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जर त्याच्यामध्ये 4 समाज असतील, असू द्या, आमचा कोणाला विरोध नाहीये, परंतु आमचं पोट भरत नाही परिपूर्ण आमच्या समाजाचं, त्यामुळे आम्हाला कक्कया समाजाच्या नावानं वेगळं महामंडळ द्या आणि त्या महामंडळामध्ये जे काही तुम्हाला अनुदान द्यायचं ते तुम्ही द्या. याचा अर्थ असा होईल की त्या कक्कया समाजाला चांद्यापासून बांध्यापर्यंत जो आमचा ढोर आणि कक्कया समाज आहे त्यालाच ते मिळेल आणि आमचं समाधान होईल, एवढी त्याच्यामध्ये मागणी आहे.
ज्या महामंडळामध्ये चार जातीसाठी आहे त्याला त्या ठिकाणी जर मला न्यायप्रविष्ट मिळत नसेल किंवा समतेच्या आधारावरती जर माझा वाटा मिळत नसेल तर तिथे आम्हाला ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण आपण माझे जे बांधव आहेत दुसऱ्या समाजाचे आहेत ते माझे बांधवच आहेत, ते सगळे अनुसूचित जातीचेच आहेत, त्यामुळं माझा हिस्सा मला मिळाला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये माझ्या हिस्स्यामध्ये माझा हिस्सा जर मला मिळण्यासाठी जर ते मागं काढू शकत नसतील अंतर्गत पद्धतीने तर निश्चितच मला असं म्हणावं लागतंय की माझ्यासाठी वेगळं द्या. जसं आपण आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा बघतो की चार भावांमध्ये जर समांतर वागणूक होत नसेल तर शेवटी चौघांना चार घरं वेगळी केली जातात. अशा प्रकारची आमची मागणी. माझ्या इतर बांधवांना किंवा माझ्या इतर समाजांवर आम्ही बिलकुल टीका करत नाही किंवा त्यांच्याकडे आम्ही दोषही देत नाही. आमचं म्हणणं आहे की आम्ही चारही भावंड एकत्रपणे विकसित झाले पाहिजे, समांतर विकसित झाले पाहिजे. एकाचा 98% आणि दुसऱ्याला 2% ही प्रचंड विषमता तिथे राहिली नाही पाहिजे. ही आमची साधी आणि सोपी मागणी. शिंदे साहेबांबरोबर आमच्या ज्ञानराज चौगुले जे आमचे आमदार जे एकमेव आमच्या पाठीशी उभे आहेत त्यांच्याबरोबर आमची विविध वेळ चर्चा झाली. त्यांनी आमचे म्हणणं ऐकून घेतलं, सगळं सविस्तरपणे त्यांनी ऐकून घेतलं आणि त्यांनी अगदी आम्हाला सकारात्मक उत्तरं दिलेली आहेत की निश्चितपणे तुम्ही जी मागणी करताय त्याचा व्यवस्थितपणे अभ्यास केला जाईल, तपासणी केली जाईल. आणि त्यांनी तसे प्रशासनाला आदेशही दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे प्रशासनाने कामही केलेलं आहे. परंतु आपण म्हणलो की कोविड आहे, त्या ठिकाणी अनेक गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे 1.5 वर्ष 2 वर्षही गेली. पण या साधारण वर्ष 1.5 वर्षामध्ये ज्या गतीने काम व्हायला पाहिजे होतं जानेवारी 2023 पासून ते झालेलं नाही. अगदी संथ गतीने काम चालू आहे. प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याकडे, ह्या सचिवाकडे, त्या सचिवाकडे, त्याच्या उपमुख्यमंत्री, तो उपमुख्यमंत्री, मग मुख्यमंत्री, ही जी एक प्रकारची जी मोठी काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळे कदाचित आम्हाला उशीर होत असेल असं आम्हाला वाटतंय. पण आम्हाला अजूनही आशा आहे की सरकार आमच्या मागणीवर निश्चितपणे मदत करेल. आमच्या नेत्यांना, आमच्या समाजाचे जेवढे नेते आहेत आम्ही सगळ्यांना भेटलो, सगळ्यांनी आम्हाला मान्य केले, सगळ्यांनी आमचा पाठिंबा देखील वर्तवलेला आहे. परंतु चौगुले साहेबांचा आम्ही विशेष आभार का मानत आहोत की आम्हाला त्या व्यक्तीने जी मदत केलेली आहे ती इतरांपेक्षा अधिक आहे.
सुशीलकुमार शिंदेचा पण पाठिंबा आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण ह्याच्यात निश्चित लक्ष घालू. प्रणिती साईंनी पण आम्हाला सांगितलं की आम्ही ह्याच्यात लक्ष घालू. पण चौगुले साहेबांनी ज्या वेळेला आमची म्हणणी मागणी, एवढंच नव्हे तर 2023च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चौगुले साहेबांनी ही अधिसूचना त्या ठिकाणी विशेष करून मांडली, लक्षवेधीमध्ये मांडली की ह्या समाजाची मागणी आहे, या समाज इतका वंचित आहे, इतका अशिक्षित आहे, उपेक्षित आहे, या समाजांची एक विनंती आपल्या दरबारी पडून आहे आणि त्याच्यावरती सरकारने व्यवस्थितपणे विचार करावा आणि मंजूर करावी. ज्या वेळेला ही लक्षवेधी सूचना मांडली त्यावेळेला यंत्रणा सुरू झाली, पण ती संथ गतीने आहे, थोडा उशीर झाला आहे, पण आम्हाला पूर्ण खात्री आहे की कदाचित आमच्या या आंदोलनामुळे सरकारला जाग येईल.
प्रश्न विचारलाय चर्मकार समाजावरती व्हिडिओ, या संदर्भामध्ये सन्माननीय माजी खासदार राहुल शेवाळे साहेब यांना देखील आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यांनी देखील या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची आम्हाला आश्वासित केलेलं आहे. तसेच माजी आमदार बाबूराव माने साहेब यांना देखील आम्ही तशा पद्धतीचं पत्र दिलेलं आहे. आमच्या ज्या धारावी विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो चर्मकार समाज आहे त्याने देखील प्रश्न सांगितला की निश्चितपणे काय तुम्हाला वेगळं मिळालं तर आम्हाला आनंदच होईल. म्हणजे जी मंडळी आज राजकीय क्षेत्रामध्ये शेवाळे साहेब आहेत म्हणा, बाबूराव माने माजी आमदार आहेत, एवढंच नव्हे तर आमचा जो महाराष्ट्रातला जो समाज आहे आणि ज्या विविध संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून आजी आणि माजी आमदार आणि खासदारांना सगळ्यांना महाराष्ट्रभर लोकप्रतिनिधींना पत्र दिलेली आहे. अगदी विरोधी पक्ष परिषद नेते आहेत त्यांना देखील ते दिलेलं आहे. निवडून आलेले विविध खासदार आहेत महाराष्ट्रातले. आमचा समाज प्रामुख्याने ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे त्या त्या ठिकाणचे आजी माजी खासदार आमदारांना हे पत्र दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे विविध आमदार जे आहेत ते कदाचित या अधिवेशन कालावधीमध्ये त्याचा उहापोह कदाचित करतील किंवा पाठिंबा देतील.
अगोदरपासूनचा समाज आहे आणि आज धारावीमध्ये जी वेस्टर्न इंडिया कंपनी झाली ते निव्वळ आणि निव्वळ ढोर समाजाच्या जीवावरच झाली, कारण तिथे जेवढे 100% जे कामगार होते हे सर्व ढोर समाजाचे होते. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये चमड्याची आयात निर्यात होत होती. तिथे आज हा समाजाला कच्चा माल मिळत नसल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम आमच्या समाजाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि आज या माध्यमातून जर कच्च्या मालासाठी या सरकारी जे आता महामंडळ आहे त्या महामंडळातून जर कच्च्या मालासाठी जर निधी मिळाला तर निश्चितच हा समाज उदयाला येईल, त्यांचे कारखाने चालतील. कारण ह्या ढोर समाजाला जे मिळालेलं लिडकॉम जे आज 50 वर्ष पूर्ण झालेले आहे, 1974 साली ते स्थापन झालं आणि आज बघा 24 म्हणजे 50 वर्ष झाली. ह्या 50 वर्षामध्ये जी घसरण समाजाची, ढोर समाजाची जी झालेली आहे ती कधी न भरून निघणारी घट आहे. जर आता आम्हाला हे महामंडळ पाहिजे म्हणजे याचा अर्थ एवढाच आहे की हा ढोर समाजाला जर उन्नतीच्या मार्गावर आणायचा असेल तर आम्हाला कच्च्या मालासाठी ह्याच्यामध्ये मोठी तरतूद करता येईल आणि जेणेकरून हा माल जर आम्हाला या कत्तलखान्यातून एक निधीतून जर मिळाला थोडासा एक सबसिडीच्या रूपामधून जर कत्तलखान्यातून मिळाला आम्हाला, तर ढोर समाजाला निश्चितच कच्चा माल मिळेल आणि त्याच्यानंतर जे त्याचे प्रोसेस होईल ते मोठ्या प्रमाणामध्ये लेदर इंडस्ट्रीला एक प्राधान्य मिळेल या महाराष्ट्रातून आणि त्याचा खरा जो विकास आहे, जो प्रगतीच्या ह्याच्यामध्ये जो रेव्हन्यू आहे, जो हे आहे, ते सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मोठ्या प्रमाणामध्ये मिळून जाईल.
ढोर समाजाच्या मागणीसाठी जे आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्यामध्ये महामंडळासाठी जी मागणी केलेली आहे, हा प्रस्ताव आता माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे आणि हा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्र्यांनी मागून ज्या प्रकारे गेल्या वर्षी 2023 मध्ये लिंगायत समाज, गुरव समाज, रामोशी समाज, वडार समाज या चार समाजाला महामंडळ घोषित केलेले दिलेले आहे आणि याच्यामध्येच आमचा महामंडळाचा सुद्धा विषय होता, पण सरकारने आमच्या बाबतीत घोषणा केलेली नाही आणि म्हणून आमची ही चळवळ जी आहे आणि हे धरणे आंदोलन आम्ही त्याच्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठीच केलेलं आहे. आणि या अधिवेशनामध्ये सरकारने या महामंडळाची घोषणा करावी आणि या वंचित समाजाला कुठल्याही शासनाच्या योजनामध्ये कुठलाही लाभ दिलेला नाही आणि अनुसूचित जातीत असून सुद्धा अशा प्रकारे एक छोट्या समाजाला बाजूला काढणं हे कितपत योग्य आहे शासनाचं? म्हणजे शासनाचं ढोर समाजाकडे लक्ष नाही असं म्हणता येईल. दुसरी मागणी आमची याच्यामध्ये अशी आहे की महाराष्ट्रामधल्या ढोर समाजाची स्वतंत्रपणे जनगणना करावी. तिसरी मागणी आमची अशी आहे की कक्कया ढोर समाजाला जे जातीचा दाखला दिला जातो तो 1950चा पुरावा द्या म्हणतात. महाराष्ट्र राज्याची स्थापना साहेब 1960 ला झाली आणि विचित्रपणा आहे की 1950चा पुरावा मागितला जातो. 1950 ला ढोर समाजाचे कोणी असे शिक्षित नव्हते, म्हणजे 98-95% जर बघितला तर त्यांच्या वडिलांचे पुरावे कुठून द्यायचे त्यांच्या वारसानी. आणि अशा प्रकारे 50 वर्षे 40 वर्षापासून मुंबई पुण्यामध्ये जे स्थलांतरित झाले, कर्नाटकामधून समाज स्थलांतरित झाला, त्यांना जातीचे दाखले दिले जात नाही, त्यांच्या शिक्षणापासून त्यांना वंचित ठेवलेलं आहे, जातीच्या प्रवर्गामधून जातीचा दाखला दिला जात नाही, ज्यांना जातीचा दाखला आहे त्यांची जात पडताळणी होत नाही. अशा प्रकारे जाचक अटी करून या ढोर समाजावर अन्याय सरकार करत आहे. आमची मागणी आहे की 1950चा जो हे नियम आहे तो शासनाने रद्द करायला पाहिजे आणि 1960च्या पुढे त्यांनी तो पुरावा मागितला पाहिजे, तरच आमच्या समाजातल्या खरोखर जातीच्या दाखल्यापासून वंचित असणाऱ्यांना जातीचे दाखले मिळतील, शैक्षणिक सुविधा मिळेल, नोकरीसाठी सुविधा मिळेल, ही एक आमची मागणी आहे. त्यानंतरची मागणी आमची आहे की महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जे आमचा समाज छोटे मोठे धंदे करतो, मग भाजी विकत असतील, चपलाचे दुकान असतील, इलेक्ट्रॉनिक्सचे दुकान असतील, यांच्यासाठी सुद्धा तिथे गाळे, राखीव गाळे आम्हाला दिले पाहिजेत, तर आम्हाला हक्काने त्या ठिकाणी छोटा मोठा धंदा करता येईल.
आणि त्यानंतर सरकारी विभागामध्ये चर्म वस्तू विकण्यासाठी समजा बॅगा आहेत, पोलिसांना मिलिटरीला जे बुट आणि बॅगा पुरवल्या जातात ते ढोर समाजाला, म्हणजे ढोर समाजाला आम्हाला स्वतंत्र टेंडर द्यायला पाहिजे, टेंडरमध्ये आमचं आरक्षण असायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्या निमित्ताने मग आमच्या ढोर समाजाचे त्याच्यामध्ये जर उद्योगधंदा आम्हाला देता येईल आणि त्या वस्तू आम्हाला पुरवता येईल. आणि शेवटची जी मागणी आमची आहे की या प्लास्टिकच्या जगामध्ये कातड्याचा धंदा पूर्णपणे बंद झालेला आहे साहेब. आणि कातडी आणि कातड्यापासूनचं बूट आणि चप्पल आणि बॅग, आजही बघा बॅगा, कातडीच्या बॅगाला अतिशय महत्व आहे, 4000, 5000, 7000, 8000, कारण ती बॅग तुम्हाला कसलाही त्रास देत नाही. आणि म्हणून आजही चमड्याच्या बुटाला प्राधान्य आहे की तुमच्या पायाला त्रास होणार नाही, म्हणून आपण प्लास्टिक वापरत नाही. जे लोक वापरतायत ते बूट असे चमड्याचे वापरतात, म्हणून आजही चमड्याचं महत्व आहे, पण सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. आणि म्हणून चर्म वस्तूसाठी, चर्म नाविन्यासाठी, बॅगासाठी एक स्वतंत्र प्रशिक्षण शिबिर, प्रशिक्षण केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने स्थापन करावं ही मागणी आहे, जी जेणेकरून त्याच्यामध्ये आमचे समाज बांधव, आमचे मुलं शिकतील आणि चांगल्या प्रकारे चमड्याच्या वस्तू विक्रीसाठी या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये त्याच्यामध्ये कार्य करता येईल, काम करता येईल. ढोर समाजाची जनगणना केली पाहिजे, केली पाहिजे, केली पाहिजे. ढोर समाजाची जनगणना स्वतंत्र केली पाहिजे, केली पाहिजे, केली पाहिजे. संत कक्कया आर्थिक विकास महामंडळाचा
बोला संत कक्कया महाराज की जय. ढोर समाजाचा ढोर समाजाचा धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.